दादा सोनवणे यांचा प्रथमदा या ठिकाणी प्रवेश होतोय सन्मान्य राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री विद्यमान उपमुख्यमंत्री सन्मान्य एकनाथ शिंदे यांच्या शुभ या ठिकाणी आदरणीय शरद दादा सोनवणे यांचा प्रवेश या ठिकाणी होतय किल्लो सुनेरीचे शेदार आपला माणूस आमदार शरद दादा सोनवणे यांचा सुसर्वे प्रवेश एकनाथ भाईंनी हा झेंडा माझ्या हातात दिला आपल्या सर्वांच्या साक्षीने या शिवभूमीमध्ये मी हातात घेतला आहे तुम्ही सुद्धा हातात घेणार ना जय शिवराय या ठिकाणी प्रवेश होतोय नारेगावचे प्रथम लोकनियुक्त सरपंच विद्यमान उपसरपंच आणि जुन्नर तालुका उभाटाचे शिवसेना संघटक यांचा शिवसेनेमध्ये प्रवेश होतोय सन्मान्य एकनाथबाई शिंदे यांच्या यांच्याशी आदरणीय भाऊ उभाटे यांचा प्रवेश या ठिकाणी झालेला आहे छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी प्रवेश आहे पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष विद्यमान जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय देवरामजी लांडे आदिवासी वादळ भागवा वादळ देवरामजी लांडे यांचा या ठिकाणी प्रवेश आहे यानंतर या ठिकाणी प्रवेश आहे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सन्माननीय प्रसन्न अन्ना डोके यांचा प्रवेश या ठिकाणी होतोय यानंतर पंचायत समिती सदस्य सन्मान्य जीवन भाऊ शिंदे यांचाही या ठिकाणी प्रवेश होतोय पुढी जागा करा गर्दी कमी करा हॅलो गर्दी कमी करा यानंतर प्रवेश होतो ते सन्मान्य प्रसन्ना डोक्याने जीवन भाऊ शिंदे त्यानंतरचा प्रवेश होतो ते सन्मान्य उपाध्यक्ष अल्पसंख्यांक शरदचंद्र पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे सन्मान्य साधिक भाई अन्नाजी डोके आळ्या पिंपळवंडी जिल्हा परिषद गटाचे नेतृत्व यांच्या खांद्यावर आहे ते सन्मान्य प्रसन्न अण्णा डोके यांचा प्रवेश या ठिकाणी होतोय त्यांच्या सभा आहे सन्मान्य जीवन भाऊ शिंदे पंचायत समिती सदस्य त्यानंतर त्या ठिकाणी प्रवेश होतोय तो सन्मान्य सादिक भाई आतार प्रवेश झाला त्यांनी कृपया पाठीमागे यायचं एक मुस्लिम मावळा सन्मान्य सादिक भाई आतार यांचा या ठिकाणी प्रवेश होतोय यानंतरचा प्रवेश होतोय ते जिल्हा उपजिल्हा प्रमुख उभाटा सन्मान्य सन्माननीय मुटके दुसरी निलेजी मुटके आपण या ठिकाणी समोर यायचंय त्याचप्रमाणे सन्मान्य संध्याताई भगत भाजपच्या नेतृत्व ज्यांनी केलं त्या संध्याताई भगत यांचा या ठिकाणी जाहीर प्रवेश होतोय आदरणीय आपल्या सर्वांचे लोक नेते त्याचप्रमाणे या नारंगाव नगरीचे लोकनियुक्त सरपंच डॉक्टर शुभदाताई वाव्हाळ यांचा या ठिकाणी प्रवेश होतोय डॉक्टर शुभदाताई वाघवाळ ज्यांचा प्रवेश झालाय त्यांना कृपया विनंती आपण पाठीमागे यायचंय या ठिकाणी प्रवेश होतो तर सन्मान्य निलेशजी मुटके सन्मान्य निलेशजी मुटके भोसरी विधानसभा मध्ये उभा टाकाटाच फार चांगलं काम करत होते आणि भाईंच्या प्रेरणेने त्या ठिकाणी ते पुन्हा एकदा भाईं या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत यानंतर प्रवेश होतोय यानंतर प्रवेश होतोय नारंगाव नगरीच्या लोकांनी युक्त सरपंच डॉक्टर शुभददाई वावर त्यांच्या समाप्त नारगा ग्रामपंचायतचे सर्व ग्रामपंचायत सदस्य सर्व पदाधिकारी यांचा या ठिकाणी जाहीर प्रवेश होतोय त्याचप्रमाणे यानंतर प्रवेश होत होते संतोष जादा वाजगे त्याचप्रमाणे सन्मानय संतोष शेठ वाघ माजी पंचायत समिती सदस्य सन्माननीय विकास देना तोडकरी सन्मान्य संतोष चव्हाण संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी कृपया पाठीमागे यायचं प्रवेश झालाय त्यांनी कृपया पाठीमागे व्यासपीठावर बसून घ्यायचं व्यासपीठावर विनंती आपण ज्यांचा प्रवेश झालाय त्या मंडळींनी पाठीमागे यायचंय यानंतर प्रवेश होतोय ते यानंतर प्रवेश होतोय नित्यानंदी येवले पुणे जिल्ह्यात समन्वयक उभा टाक्यात नित्यानंदी येवले सन्मान्य स्वातीता सोपनराव कबाडी लोकनियुक्त सरपंच बारो पाटली त्यांच्या सर्व सदस्यां प्रातिनिधिक स्वरूपामध्ये या ठिकाणी स्वातीताई कबाडी यांनी समोर यायचे आणि आपण या ठिकाणी प्रवेश करायचा आहे यानंतर प्रवेश होतोय अजित दादा वाजगे यानंतर प्रवेश प्रवेश होतोय सुलेखाताई निगू तालुका प्रमुख आंबेगाव तालुका खूप आठाकट सन्मान्य सभापती संगीतदाय वाघ यांचा या ठिकाणी प्रवेश होतोय सभापती संगीतदायु वाघ आपण सन्मान्य आपण पाठीमागे यायच रवीजी गुंजळ गणेशजी गुंजळ सन्मान्य संजयजी गाढवे अध्यक्ष ज्ञानेश्वर मंडळ देवस्थान आपण या ठिकाणी आपलाही प्रवेश होतोय विनंती आहे ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी थोडं पाठीमाग जर आलं तर होतोय राजू शेठ वायकर गुंजाळवाडी सन्मान्य मिन्नाची शिंदे उपसरपंच आले आपला या ठिकाणी प्रवेश होतोय सन्मान्य परशुरामजी अल्हाट विभाग प्रमुख भोसरी आपला या ठिकाणी प्रवेश होतोय त्याचप्रमाणे किरणजी पडवळ सरपंच भोजदरा खेड आपला या ठिकाणी प्रवेश होतोय सन्मान्य जिजा शांताराम रेंगडे उपसरपंच बारो पाडळी यांचा या ठिकाणी प्रवेश होतो